माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, रामाचा जन्म. हाराणे फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि पालखीत रामाला बसवलं. मंदिर सजवलं आणि पालखीत रामाला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने रम मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. श्रीरामाचा करूया सोहळा, श्रीरामाचा करूया सोहळा. नाचू गाऊ भक्तांचा मेळा, नाचू गाऊ भक्तांचा मेळा. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुण गाती, आनंदाने रामाचे गुण गाती. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. आनंदली अयोध्या नगरी, आनंदली अयोध्या नगरी. दिव्य प्रकाशात लखलखी दिवाळी, दिव्य प्रकाशात लखलखती दिवाळी. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, मुखाने म्हणू श्रीराम जय राम. आनंद घेऊ तरू मानवी जीवनात, आनंद घेऊ तरू आन मानवी जीवनात. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.